पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरातच्या दौऱ्यावर. भुज ते अहमदाबाद या भारतातील पहिल्या वंदे भारत मेट्रोला दाखवणार हिरवा झेंडा, तर अनेक विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी. पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरस्थ माध्यमातून महाराष्ट्रातल्या 3 नव्या वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांचं लोकार्पण. यामध्ये पुणे हुबळी, नागपूर सिकंदराबाद आणि कोल्हापूर पुणे या गाड्यांचा समावेश. गांधीनगरमध्ये रीइन्व्हेस्ट 2024 या चौथ्या नवीकरणीय ऊर्जा गुंतवणूक परिषदेचं पंतप्रधान करणार उद्घाटन. नवीकरणीय ऊर्जा उत्पादन क्षेत्रातील भारताची प्रगती होणार अधोरेखित. घटनात्मक पदावरील व्यक्तीनं परदेशी भूमीवर सातत्यानं केलेली आरक्षण आणि भारतविरोधी वक्तव्य स्वीकारार्ह नाहीत, उपराष्ट्रपतींचा पुनरुच्चार. आशा आणि अमाप संधीचा देश या दृष्टिकोनातून जग भारताकडे पाहत असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं नागपूर इथं प्रतिपादन. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी थंडावणार. सगळ्याच राजकीय पक्षांचा प्रचारावर जोर. भाजपा नेते अमित शहा यांच्या आज 3 प्रचारसभा. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण मिळवण्यासाठी सकारात्मक असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळाची बैठक. देशभरात आज ईद ए मिलाद उद नबीचा उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिल्या शुभेच्छा. अमेरिकेतील राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीचे रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर पुन्हा एकदा प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न. ट्रम्प सुखरूप. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यात उपांत्य फेरीची लढत. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी.